आपल्याला वाटते फक्त कोकणातच चांगला हापूस आंबा येऊ शकतो, पण हे कोल्हापुरातील एका शेतकरी कुटुंबातील व्यक्तीने ते खोडून काढले आहे आणि त्यांच्या स्वतःच्या राहत्या घरातील बागेमध्ये असणारे हे आंब्याचे झाड अक्षरशः आंब्याने लगडलेले आहे आणि प्रत्येक वर्षीच या झाडाला भरपूर आंबे लागतात. हे झाड हापूस आंब्याचं असून कोल्हापुरातील व्यंकटेश कॉलनीमध्ये आर जी पाटील यांच्या घरी हे आंब्याचे झाड आहे. या झाडाला प्रत्येक वर्षी भरपूर आंबे लागतात आणि प्रत्येक वर्षीच हे झाड या कुटुंबाला खूप उत्पन्न देऊन जातं आणि त्यांच्या संपूर्ण नातेवाईकांना तसेच त्यांच्या पै पाहुण्यांना, मित्रांना ते प्रत्येक वर्षी ह्या झाडाचे आंबे देत असतात. तर असं हे हापूस आंब्याचं झाड कोल्हापूर येथील व्यंकटेश कॉलनीतील श्रीयुत आर जी पाटील यांच्या घरच्या बागेतील आहे. त्यांनी ते झाड ज्यावेळी त्यांनी इथं या कॉलनीमध्ये घर बांधलं त्यानंतर लगेचच त्यांनी या झाडाचे रत्नागिरीहून रोप आणलेले होते आणि त्यांनी त्या झाडाला संपूर्ण वर्षभर ते त्या झाडाची देखभाल करतात, त्याला खतं वगैरे घालतात, त्यांना सेंद्रिय खत घालतात, तसेच त्याला त्याची ते चांगली निगा राखतात. त्या कुटुंबामध्ये त्यांच्या पत्नी सौ रेखा पाटील तसेच त्यांचे चिरंजीव श्री राजवर्धन तसेच ऋतिका आणखीन रोमा अशी ही त्यांची एकूण 5 लोकांचं कुटुंब आहे. आर जी पाटील हे हसूर गावचे असून त्यांची हसूर गावी शेती आहे, पण ते कोल्हापुरात राहत असून देखील नोकरी करत करत ते घरची शेती देखील सांभाळतात आणि त्यांच्या या बंगल्याच्या बागेमध्ये एकूण 4 आंब्याची झाडे आहेत आणि प्रत्येक आंब्याच्याच झाडाला असे लगडलेले दिसतात, आंबे आपल्याला लगडलेले दिसत आहेत. आणि हे हापूस आंबे असून त्याची चव देखील कोकणातील हापूस आंब्याप्रमाणेच आहे. तर आपण जे म्हणतो की फक्त कोकणामध्येच हापूस आंबा चांगला येऊ शकतो, तर हे या कुटुंबाने ते मत चुकीचे आहे असं ठरवून त्यांच्या घरातील तसेच हे गच्चीवरील लागलेले आंबे आपण पाहत आहात आणि हे स्वतः आर जी पाटील त्या आंब्याची देखरेख करतात, त्यांच्या पत्नी ह्या आंब्याची देखरेख करतात. तर आपण देखील ज्यावेळी आपल्याला शक्य असेल त्यावेळी त्यांच्या घरातील या आंब्याच्या झाडासाठी व्हिजिट द्यावी, ह्या आंब्याचं झाड पाहावं आणि ते आंबे कसे पिकवतात किंवा आंब्यापासून कोणकोणते पदार्थ करतात, त्यांची मुले देखील यामध्ये त्यांना मदत करत असतात. तर आपण या कुटुंबातील त्यांच्या या आंब्याच्या झाडाविषयी त्यांच्याकडून माहिती घेऊया. मी VSK पर्यटनतर्फे त्यांच्या घरी गेलो होतो आणि त्यांची या आंब्याच्या झाडाबद्दल मी संपूर्ण माहिती घेतली, मी चौकशी केली. त्यांनी ह्या आंब्याच्या झाडाचं वैशिष्ट्य काय आहे किंवा खास असं त्यांनी या आंब्याच्या झाडासाठी काय केलेलं आहे हे आपण त्यांच्याच तोंडून ऐकूया. तर आपण आता ऐकणार आहोत श्रीयुत आर जी पाटील व त्यांच्या सौ श्रीयुत रेखा पाटील यांच्याकडून या हापूस आंब्याची खास माहिती. नमस्कार, मी VSK Paryatan आज आपल्या व्यंकटेश कॉलनीतल्या श्रीयुत आर जी पाटील व त्यांच्या सौ रेखा पाटील यांच्या घरी आलेलो आहे.
रेखा पाटील.
आणि हे दाम्पत्य गेली 20 वर्षे व्यंकटेश कॉलनी कोल्हापूर येथे राहतात. तर वैशिष्ट्य म्हणजे ते खेडेगावात त्यांचा संपूर्ण जन्म झाला, ते खेडेगावात वाढले आणि शहरामध्ये आल्यानंतर सुद्धा त्यांनी आपल्या गावाकडची नाळ कायम ठेवली आणि ते शेतीसुद्धा करतात आणि आपली नोकरी करतात. तर नोकरी सांभाळून ते शेती करतात आणि शेतीची आवड असल्यामुळं त्यांनी कोल्हापूरमध्ये आपल्या घरामध्ये देखील एक आंब्याचं झाड लावलेलं आहे. आणि त्याचं वैशिष्ट्य म्हणजे त्या आंब्याच्या झाडाला गेले 20 वर्षे इतकी चांगली फळं येतात की आपण कल्पनाच करू शकणार नाही. म्हणजे कोकणामध्ये सुद्धा लोकांनी इथं खास कोल्हापूरमध्ये येऊन त्या आंब्याचं झाड बघावं असं त्यांनी त्या आंब्याचं झाड ठेवलेलं आहे, त्याची निगा राखलेली आहे. तर आपण आज त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांनी ह्यासाठी असं काय विशेष प्रयत्न केले. तर नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्ते. माझं नाव आर जी पाटील.
मी रेखा पाटील.
मूळ गाव हसूर, राहणार आता सध्या व्यंकटेश कॉलनी, कोल्हापूर.
हां, इकडं बघा फक्त. तर तुम्ही साधारण कोल्हापूरमध्ये राहायला येऊन किती वर्ष झाली आणि हा बंगला तुम्ही कधी बांधला?
20 वर्ष झाली. 20 वर्षापूर्वी बांधला, तरी 30 वर्ष मी कोल्हापुरात आहे.
बरं, त्यावेळी तुमच्या मनात असं काय किंवा तुमच्या असं काय ठरलेलं होतं की काय आपण ह्या कोल्हापूरमध्ये आल्यानंतर आपण आपली जी शेतीची परंपरा आहे ती चालू ठेवायची किंवा त्यासाठी तुम्हाला जी आवड होती ती तुम्ही जोपासण्यासाठी तशा प्रकारचा प्लॉट वगैरे घेतला होता आणि तसं प्लॅनिंग केलं होतं का?
असं प्लॅनिंग असं काही नाही, पण योगायोगानं प्लॉट मिळाला. 3000 स्क्वेअर फुटाचा माझा प्लॉट आहे.
बर
माझी मी मला आवडीसाठी जो बंगला राहून जी राहिली जागा, त्यामध्ये नारळ हे लावले, नारळ काढले.
बर
परत मी गोट्यास रत्नागिरीहून एक आंब्याचं रोपटं आणलं, ते लावलं तिथं.
बर बर
त्याला त्याचं संगोपन मी शेणखत, तांबडी माती वगैरे घालून केलं.
बर.
आता ते छोटं छोटं म्हणता, जे कोकणात जेवढं झाड येणार नाही त्याच्यापेक्षाही मोठं आलं, कारण सारखं पाणी असते त्याला.
आणि त्याचं वैशिष्ट्य म्हणजे मला एक सांगायचं की काही काही झाडे एक वर्ष आड येतात, पण तुमचं झाड आहे प्रत्येक वर्षीच अगदी आंब्यानं लगडलेलं असतं, म्हणजे जणू काही दृष्ट लागावी असं तुमचं झाड आहे. तर त्यासाठी विशेष असे तुम्ही काय प्रयत्न केलेले आहे?
ते कोकणातून एक मेंबर येतो, त्याच्याकडून आम्ही त्या झाडाला इंजेक्शन देतो.
हां,
कीटकाची फवारणी असते आमची, स्वतःचा पंप आहे, त्या पंपानं किंवा ते ह्याचं निरम्याचं पाणी करून मारतो, गोमित्र मारतो आम्ही.
बर बर. हा, म्हणजे हे बऱ्याच लोकांना माहीत नसतंय.
त्या हां, मग हे निगा करतो आणि कोकणातला माणूस आहे त्याच्याकडनं माहिती घेऊन थोडी थोडी आम्ही ते आंब्याला पुरवतो.
हां,
त्यामुळे ते रोपटं छोटं यायला पाहिजे होतं, पण त्याच्या डबल दिसतंय आता, कारण बहार आला आणि वाढ खूप चांगली झाली.
म्हणजे एकदम मोठं बहार आलं त्याला आणि त्याची वाढ खूप चांगली झाली.
तुम्ही यांच्या सौ पत्नी आहात, तर तुम्ही खास करून असं काय करता की किंवा दिवसभर आता तुमच्या घराजवळ शाळा पण आहे, तर त्याचं तुम्हाला ह्या हिची रखवाली करायला लागत असेल किंवा
पाणी घालायचं,
हं.
तुम्हाला त्या झाडासाठी काही वेगळं असं काही तुम्ही करता का?
काही नाही.
पाणी घालायचं काम.
पाणी घालायचं, झाडाची पडलेली पानं आहेत ती लोटायची, भरून टाकायची झाडाजवळ, कुजली तर त्यात कुजतात, नाहीतर समोर टाकायची, असं काही तर करतो.
बर. आणि
राख आणायची, टाकायची जरा झाडाला असं.
आणि असं म्हटलं जातं की आंब्याच्या झाडाला शक्यतो पाणी लागत नाही, म्हणजे ठराविक आंबे लागायला सुरुवात झाल्यानंतर पाणी लागत नाही, पण तुम्ही असं त्याला मुद्दाम बाहेरून पाणी उन्हाळ्यात घालता का?
नाही नाही, कधीतरीच घातलं 15 दिवसानं.
नाही. वेस्ट पाणी टाकी भरली, वेस्ट पाणी 2 बादल्या बाहेर सांडलेलं असतंय तेच ओतायचं. त्यानं ते झाड आपलं जास्त वाढलंय, फळं पण जास्त देतंय ते. त्यामुळे असं पसरत, पसरत, पसरत गेलेलं आहे झाड.
मुद्दाम म्हणून असं पाणी घालत नाही त्याला.
पाणी घालत नाही. मग आता जातंय पाणी ते
ॲटोमॅटिक टाकी भरली की जे
बर.
असं. हो.
ओव्हरफुलचं जे पाणी आहे ते येते खाली.
नाही, आणि खरोखरच म्हणजे अक्षरशः मी तुम्हाला एक ह्याबद्दल खास तुमचं अभिनंदन करतो की तुम्ही कोल्हापूर शहरामध्ये राहून सुद्धा खेडेगावातली तुमची परंपरा शेतीची जोपासलेली आहे, तुम्ही ते विसरलेले नाही आहे.
हां.
म्हणजे इतके वर्ष तुम्ही शहरात राहता तरी पण तुम्ही गावाकडची शेती विसरलाय, तुम्ही विसरले नाही आहे. तुम्ही सुट्टीला सुद्धा गावाकडे जाता, तर तिथं तुमचं काय काय आहे गावामध्ये?
नाही आहे.
आमच्याकडे गावाकडं ऊस आहे, ऊसच करतो आम्ही 100%.
हां हां.
भुईमुग थोडा आहे. आता ते काही जमीन आहे ती वीटभट्टीसाठी दिली आम्ही. त्यामुळं
तुमची मुलं काय काय करतात?
मोठा मुलगा माझा मेकॅनिकल इंजिनियर आहे, राजवर्धन रघुनाथ पाटील.
नाव वगैरे मुलांचे सांगा आम्हाला. हां.
मोठा मुलगा गाडगे पाटील हा मेकॅनिकल इंजिनियर आहे.
बर.
2 नंबरची मुलगी आहे, ती MTech झाली आहे, घोडावतला आहे,
बर. हां
सिव्हिल इंजिनिअर झाले.
लास्ट सिव्हिल इंजिनियर स्ट्रक्चरमध्ये.
हां हां. बर.
आणि तिसरी मुलगी डॉक्टर झाली, BHMS topper आहे, जे जे मगदुमला.
बर. बर. म्हणजे तुम्ही मला ह्याबद्दल लोकांना सांगायचं आहे की एखादा मनुष्य जरी खेडेगावात जन्मला किंवा त्याचं तो पूर्वीचं त्याचं बालपण जरी खेडेगावात गेलं असलं तरी तो शहरात आल्यानंतर फक्त आपलं घर आणि आपलं कुटुंब न करता त्यांनी मुलांच्यावर सुद्धा चांगले संस्कार केलेले आहेत, मुलांनाही चांगलं शिक्षण दिलेलं आहे आणि आज त्यांची मुलं सगळी व्यवस्थित शिकलेली आहेत.
अशी सामाजिक कार्य
आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे तुम्ही त्यांच्यावर लहानपणापासून लक्ष दिलेलं आहे, त्यांच्यावर चांगले संस्कार केलेले आहेत आणि त्यांना तुम्ही योग्य ती त्यांच्या मनाप्रमाणे दिशा दिलेली आहे, निवड दिलेली आहे, निवड केलेली आहे आणि त्यामध्ये आज तुमची मुलं सुद्धा चांगल्या पदावर किंवा चांगले शिक्षण घेतलेलं आहे.
दिशा दिली.
तर असं तुमचा आदर्श इतर कोल्हापूरमध्ये राहणाऱ्या कुटुंबांनी घ्यावा. म्हणजे जरी एखादं कुटुंब ग्रामीण भागामध्ये राहत असलं तरी ते कुठल्याही परिस्थितीत कुठेही मागं पडत नाही.
नाही.
याशिवाय तुम्ही तुमची नोकरी किंवा घरकाम सांभाळून हे केलेलं आहे आणि याबद्दल तुमचं मी अभिनंदन करतो, तुमच्या मुलांचं अभिनंदन
हं.
अभिनंदन काका,
करतो आणि तुम्ही आमच्या VSK Paryatan चॅनलला भेट दिली आणि मुलाखत दिली त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
श्रीयुत RG Patil यांची कन्या कुमारी ऋतिका हिने हे आंबे त्यांचे पिकल्यानंतर त्याच्या विविध रचना केलेल्या आहेत. तर तसेही विविध रचना देखील आपल्याला इथे पाहायला मिळते आणि आंबे कसे पिकवायचे हे देखील त्यांनी आपल्याला इथं दाखवून दिलेलं आहे. आणि आंब्याची मांडणी विशिष्ट पद्धतीनं त्यांच्या मुलीनं केलेली आहे. तर आपण पाहत आहात की हे त्यांच्या झाडावरील पिकलेले आंबे किती सुंदर दिसतात आणि त्यामुळं आपल्याला निश्चितच या कुटुंबात आंब्याविषयीचं प्रेम आपल्याला दिसून येतं आणि या कुटुंबाने हा आंब्याचा वारसा कायमपणे ठेवलेला आहे, आपलं शेतीविषयीचं प्रेम कायमपणे ठेवलेलं आहे. तर अशा ह्या RG Patil आणि त्यांच्या कुटुंबाला VSK पर्यटनतर्फे खूप खूप शुभेच्छा. आमचं VSK पर्यटन हे चॅनल विविध प्रकारचे व्हिडिओ प्रसारित करीत असतं, तसेच अपलोड करत असतं. तर आपण आमचं VSK पर्यटन हे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपण निश्चित आपल्या मित्रांना व इतर ग्रुपवर शेअर करा. आणि असे हे कोल्हापुरातील एक आदर्श कुटुंब असून त्यांनी हे वाढवलेलं आंब्याचं झाड सर्वांच्या दृष्टीनं आदर्श ठरावं, त्याबद्दल आमच्या पर्यटनातर्फे शुभेच्छा.